नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये, फलटण तालुक्यातील ढवळ गावात. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचे अ, आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, अ, वाघेश्वर केसरी असं या मैदानाचं नाव असून तब्बल पन्नास ते एकावन्न वर्षाची या गावाला बैलगाडी शर्यतीची परंपरा आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव रणजित लोखंडे.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, अ, किती तारखेला मैदान संपन्न होतं आहे आणि मैदान कशानिमित्त आयोजित केले?
मैदान अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी संपन्न होणार आहे आणि वाघेश्वर यात्रे या वाघेश्वराचं मंदिर आहे गावात मोठं. त्या मोठ्या मंदिराच्या किंवा त्याच्या स्वरूपाला साजेल असं एक नंबरचं मैदान आम्ही करू. वाघेश्वराच्या महाशिवरात्रीनिमित्त करण्याचं आयोजन आहे.
यात्रेच्या मैदानाची किती वर्षाची परंपरा आहे अ, या गावाला?
पंचेचाळीस ते पन्नास वर्षाचे.
अ, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
लास्ट स्टेजपर्यंत आहे. उद्या सगळ्यांना सोशल मीडियाद्वारे समजेल.
अ, मैदानाचं एक्झॅक्ट ठिकाण काय? फाटी कुठली?
ढवळपाटी.
ढवळपाटी ह्या ठिकाणी
ढवळपाटी या मैदाना या ढवळचं मैदान म्हणलं की मग हेच मैदान आहे, हीच फाटी अगदी पन्नास पंचावन्न वर्ष झाली याच ठिकाणी मैदान होतं.
बरं, आता दादा अ, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन.
अ, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
पहिलं बक्षीस एक लाख, दुसरं एकाहत्तर हजार, तिसरं एक्कावन्न हजार, चौथं एकतीस हजार, पाचवं एकवीस हजार, सहावं पंधरा हजार आणि सातवं अकरा हजार रुपये.
अ, प्रवेश फी किती मैदानाची?
एक हजार रुपये.
मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली का?
झाली चालू.
बरं, का या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना का आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
आपण सर्वांना या मैदानाला उपस्थित राहावं. हे मैदान अगदी पारदर्शक होणार आहे. बैलगाडी संघटनेच्या स्वाधीन केलेलं आहे मैदान, अगदी त्यांच्या नियमानं आणि त्यांच्या ताकदीनंच मैदान होणार.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, अ, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के पार पडेल.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
मिथुन रामदास लोखंडे.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? अ, मैदानाचं अ, ढवळ गावामध्ये आयोजन नियोजन करण्यात आले, कशानिमित्त करण्यात आले हे संपूर्ण मैदान?
गेले चाळीस पन्नास वर्ष झालं ढवळगावामध्ये एक पुराणतत्व वाघेश्वर मंदिर आहे. त्या महाशिवरात्रीच्या यात्रेच्या निमित्तानं भव्य दिव्य मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
कशा अ, कशा पद्धतीने तुमच्या गावातील यात्रा उत्सव पार पडत असतो?
गेले चाळीस पन्नास वर्षाची परंपरा आहे. तीन तीन दिवसाचा यात्रेचा कार्यक्रम असतो. त्यामध्ये पहिल्या दिवशी महाशिवरात्री दिवशी भजन कीर्तनाचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर बैलगाडा शर्यत होते आणि कुस्त्याचे जंगी मैदान असा तीन दिवसाचा हा यात्रेचा कार्यक्रम होतो.
आपण आता वळूयात मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी मैदानातली,
अगदी टणक रान आहे, काळी माती आहे, परंतु जमीन एकदम टणक आहे, त्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही.
माती कशी, काळी माती का कशी? आणि ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेलेली आहेत?
गेले पन्नास एक्कावन्न वर्ष झालं ह्या गावामध्ये एकच फाटी आहे आणि सर्व मैदानी ह्या ठिकाणी पार पडतात.
मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
एकूण नऊ फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
फाटीच्या आतातमधलं अंतर चौदा फूट आहे.
ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
या मैदानाचा पल्ला नऊशे फूट आहे,
हां, आणि निकाल रेषेच्या ठिकाणी पुढं बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे, किती फूट जागा आहे?
साधारण पाचशे फूट आहे.
आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
एका वेळेस पाच गट उभा राहू शकतात आराम.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हां, पशुवैद्यकीय अधिकारी शंभर टक्के सकाळी मैदान चालू झाल्यापासून संपेपर्यंत उपस्थित राहणार.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
आणि मैदान गावापासून थोडंसं जवळच आहे त्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हां हां पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था आपण टँकर सांगितलेला आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
असं कोणतंही काय इथं ठिकाण नाही.
त्याचबरोबर या मैदानाला किती बॅरिकेड असणार आहे दोन्ही बाजू?
या मैदानाच्या दोन्ही पन्नास टक्के आपण बॅरिकेड करणार आहोत.
खा आता ह्या भागात पहिल्यांदाच मैदान होते फलटण तालुक्यातला, सुरुवातच झाली यात्रा उत्सवाना, त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती पब्लिक येणार आहे. त्यामुळे निकाल रेषेच्या समोरचं कसं काय नियोजन करण्यात आलं आहे, पब्लिक कसं?
त्याच्यासमोर स्वयंसेवक पूर्ण ताकदीने उभा आहेत, तेच त्याचे यंत्रणा सर्व जबाबदारी.
हां, बरं, ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये?
मी मी तमाम महाराष्ट्रातील संपूर्ण बैलगाडी शौकीनांना एक विनंती करतो की आपण पूर्ण ताकदीने इथं सर्वांनी आपल्या गाडीची नोंद करून मैदानाला पूर्णपणे पाठिंबा द्यावा.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव तुषार सुरेश लोखंडे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व फलटण तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शंभर टक्के पार पडेल.
या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा स अवयव निकाल रेषेवरती असेल त्या अवयवावरती बैलाचा निकाल दिला जाईल.
पुढे त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
पूर्ण ती गाडी शंभर टक्के बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन ते तीन गटाचा कालावधी राहील.
बरं, हे मैदान ओपनचं आहे त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा निकाल असेल, लॉबी टच झाला तर गाडीला निकाल दिला जाईल, परंतु एक छकड्याचं चाक जर दुसऱ्या फाटीत गेलं किंवा बैल दुसऱ्या फाटीत गेला एक तर ती गाडी बाद दिली जाईल.
जो निर्णय अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची नियमावली त्याचनुसार हे संपूर्ण मैदान होईल.
त्याच नियम
खाली सुट्टीच्या ठिकाणी अ, पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
आलेले आहे.
त्याचबरोबर अ, निकालाच्या समोर किती कॅमेरे लावण्यात आलेले आहेत?
निकाल रेषेच्या समोर दोन कॅमेऱ्याची आपण व्यवस्था केलेली आहे.
अ, गटाला समान गाड्या उतरल्या तर कसं नियम असणार आहे?
गटाला जर समान गाड्या उतरल्या तर पुढं चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर दोन्ही गा बैलगाडी मालकाचं संगनमत केलं जाईल. जर संगनमत नाही झालं तर दोन्ही गाडी मालकाची चिठ्ठी टाकली जाईल, ती गाडी पळवली जाईल.
बरं. त्याचबरोबर दादा, डबल बैल पडला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल
डबल बैल पळाला तर संपूर्ण मैदान त्याला अधिकार राहील.
आणि त्यासाठी नियमावली काय असणार आहे?
नियमावली काय ती जी संघटनेला आपण नियम सांगितले ज्या त्या ठिकाणी संघटना बोलावली जाईल आणि तो निर्णय तिथे दिला जाईल.
बरं. अ, दादा, खाली अ, सुट्टीच्या ठिकाणी अ, झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आपल्या सुट्टीच्या ठिकाणी धनावडे बापूंची आपण झेंडापंच म्हणून व्यवस्था केलेली आहे.
अ, ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर होणार आहे?
लाईव्ह प्रेक्षेपण आपण एस टी सी लाईव्ह या चॅनलवरती धावणार आहोत.
बरं. आणि या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन पारंपरिक पद्धतीने आपण विकास सर आणि प्रताप तात्या या दोघांना समालोचन.
आणि निकाली पंच म्हणून या मैदानाचं कोण काम पाहणार आहे?
निकाली पंच म्हणून ह्या मैदानाचं फलटण तालुका बैलगाडी संघटना आणि यात्रा कमिटी
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भात काय आवाहन कराल?
या मैदानाच्या ह्याने अनुषंगाने मी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना एकच सांगू इच्छितो की मैदान हे स्वच्छ सुंदर सूर्यप्रकाशामध्ये पार पडणार आहे. कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही आणि बैलगाडी मालकांना एकच आवाहन करू इच्छितो की सर्वांनी जास्तीत जास्त नोंद करून यात्रा कमिटीला आणि या मैदानाला सहकार्य करावं.
आणि खाली अ, सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
आलेली आहे.
तिथं नियमावली कशी असणार आहे?
तिथं जे धनावडे बापूंचे आणि जे शासनाचे नियम आहेत त्या नियमानुसार खाली सुट्टीची व्यवस्था केलेली आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत पैलवान अ, संदीप भाऊ शेंडगे. नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? तुम्ही पाहणी केली मैदानाची, कशा पद्धतीनं मैदानाचं आयोजन नियोजन केलं आहे ढवळ ग्रामस्थांनी?
का नाही, फाटी वगैरे एक नंबर बनवली, जेणेकरून आदत खोंड सकट सर्वात एक नंबर पळतील असं कडक राहणे. काळवाट दिसतंय परंतु पूर्णपणे कडक असल्यामुळं आदत खोंड सकट पळणार आहेत. आणि पल्ला नऊशे फूट आहे आणि पुढं देखील एक पाचशे ते सातशे फूट चढाचं राहणे, त्यामुळे थांबायला काही अडचण नाही. पुढं कोणत्याही धोकादायक स्थितीला जाय पोचायची ह्याची काही अडचण होणार नाही.
नवीन चेहरे मैदानात हे पाहायला मिळतील का?
नक्कीच ह्या मैदानात नवीन चेहरे पाहायला मिळतील.
अ, तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल अ, बैलगाडी चालक मालकांना?
काय नाही, महाराष्ट्रातील सर्व बैलगाड्या शौकीनांनी आणि गाडा मालकांनी जास्तीत जास्त संख्येने इथं उपस्थित राहावे.
फलटण तालुका एक अशी बैलगाडा संघटना आहे, केवळ महाराष्ट्राचं निष्पक्षपातीपणाने निर्णय देणारी संघटना आहे आणि त्याच आधिपत्याखाली संपूर्ण मैदान फलटण तालुक्यात एक नंबर पार पडली ती. आणि हे देखील मैदान पूर्णपणे फलटण तालुका संघटनेच्या आणि ढवळ पंच ढवळगाव एक असं आहे, कुस्ती आणि बैलगाडी क्षेत्रात ज्या ज्या रक्तात भिनलेलं गा ही क्षेत्र आहे, कुस्ती असो बैलगाडी असो, महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यात एक नंबर त्या पद्धतीनं त्याचं नाव घेतलं जातं. आणि खरोखर हे रक्तातली माणसं आहेत, त्यामुळे इथे कोणत्याही गोष्टीचं दुजापणा नसणार आहे. एक नंबर निर्णय निपक्षपातीपणाने होणार आणि मैदान सगळी पूर्णपणे उजेडात पार पाडणार.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर. सर नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? ढवळ गावामध्ये मैदान संपन्न होत आहे.
आता पैलवानांनी वस्तादांनी सांगितल्याप्रमाणेच या गावाला म्हणजे मैदानी खेळाचा वारसा लागलेला आहे. कुस्ती क्षेत्र असो किंवा बैलगाडी क्षेत्र असो, बैलगाडी क्षेत्रात तालुक्यातील सर्वाधिक बैल जर म्हटलं तर या गावात पाहायला भेटतील. येथील लहान मुलांच्या रक्तात असा भिनलेला हा नाद आहे. लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत हा नाद रक्तात भिनलेला आहे. आणि स्वतः या मैदानाचे आयोजक आमचे फलटण तालुक्याचे उपाध्यक्ष बापूराव लोखंडे आहेत. त्यामुळं सगळी मै बैलगाडी संघटना याच्यामध्ये सक्रिय आहे. आता तुम्हाला पाहायला भेटेल आमचे वरिष्ठ उपाध्यक्ष सतीश डोंबाळे असतील, बाकीचे पदाधिकारी, थोडंसं अचानक नियोजन झाल्यामुळं बाकीचे पदाधिकारी उपस्थित राहू राहू शकले नाहीत, पण पूर्ण बैलगाडी संघटना याच्यात सक्रिय आहे. गावाला बी पूर्ण बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे. आता या मैदानाचं सांगायचं झालं तर या मैदानाची नियमावली आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या पूर्ण नियमावलीप्रमाणे राहील. बैलाचा निकाल जो अवयव पुढं असेल त्याच्यावरती दिला जाईल. लॉबीला लॉबी टचला निकाल दिला जाईल. पण एक चाक किंवा बैलाचा एक पाय जरी एक पाय जरी माझं सांगण्याचं उद्दिष्ट आहे, लोक परत म्हणतात एकच पाय पडला, एक पाय जरी पडला तरी गाडी बाद दिली जाईल, कारण हा खेळ शिस्तीचा खेळ आहे. त्यामुळं एक जरी पाय बैलाचा दुसऱ्या तासात पडला तरी गाडी लॉबी दिली जाईल. त्याच्यानंतर जो संभ्रम होतोय की बैल चिकाटले ती आणि मग त्याच्यानंतर बैलाचा पाय गेला किंवा चाक गेलाय, पूर्ण निकाल रेषेच्या पुढं चाक निघल्याशिवाय तो निकाल ग्राह्य धरला जाणार नाही. म्हणजे बैल चिकाटली निकाल घेतला असा विषय नाही, आपला सातारा छकडीचा खेळ आहे. तर निकाल रेषेतून जोपर्यंत चाक पूर्ण जात नाही, बाहेर जात नाही, तोपर्यंत बैल आणि छकड्याचं चाक त्या तासातून सरळ येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर के पूर्ण आपल्या बैलगाडी संघटनेच्या नियमावलीप्रमाणे हे मैदान पार पडेल. मैदानाच्या परवानगीबाबत पूर्ण तयारी झाली आहे. उद्या संध्याकाळपर्यंत आपल्याला परमिशन पाहायला मिळेल. योगायोग असा आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे निंबाळकर साहेब मी मैदानाची पाहणी करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. त्यांनी सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत. सकाळपर्यंत त्यांचा अहवाल सादर होऊन आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत म परमिशन पाहायला येईल. सर्वप्रथम मी शासकीय यंत्रणेचे आभार मानेल की असा फलटण तालुका आहे की या तालुक्यात बैलगाडा शर्यतीला कशाच प्रकारची अडचण येत नाही. एक ते दोन दिवसात परमिशन मिळून जाते. बाहेरच्या तालुक्यात ऐकलं जातं भरपूर त्रास वगैरे होतो, पण मी फलटण तालुक्यातले खरंच सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. सर्व बैलगाडा चालक मालक यांना एकच विनंती की लवकरात लवकर नोंद करून जेणेकरून आपल्याला लवकर लॉट काढता येतील. आता म फलटण तालुक्यातील बाकी मैदानाच्या अनुभवानुसार सांगतो की बैलगाडी मालकांचे पाच सहा वाजल्यानंतर फोन यायला चालू होतात, त्यामुळं आम्हाला संघटनेला किंवा इथल्या आयोजकांना लॉट काढायला उशीर होतो. यावेळेस आयोजकांशी बोलणं झालेलं आहे, सात नंतर कसल्याही प्रकारची नोंद घेतली जाणार नाही, मग जवळचं असेल लांबचं असेल. आणि माझी सगळ्या बैलगाडी मालकाला विनंती की वैयक्तिक मला तर फोन चिठ्ठीसाठी परत फोन करू नका, जे काय नोंद करायची ती नोंद तुम्ही सत्तावीस तारखेला सहा वाजेपर्यंत नोंद करून घ्या.
चालते, धन्यवाद सर.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध हिंदकेसरी अ, जॉकी सोमा डायव्हर तरडफकर. सोमा डायव्हर, काय सांगाल, मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदानाची तयारी केली?
मैदानाची तयारी सुंदर अशी केलेली त्यांना. पुढच्या अडचणीचा काय विषय कुठला ठेवला नाही, कारण फाट्या पण चांगल्या त्यांना बनवल्यात पहिल्यापासून. त्यांचं पहिल्यापासून मैदान म्हणजे चांगल्या ठिकाणीच होत्यात. असं नाही की कुठल्या अडचणीची बाजू अशी अडचण आहे की काय. पुढे पण पल्ला सहाशे सातशे मोठे पल्ला थांबायसाठी भरपूर जागा आहे, बांधण्यासाठी पण सगळ्यांना भरपूर जागा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फाटे एक नंबर त्यांना बनवले आहे.
फाटी पळायला कशी चांगली?
पळाय माती सगळं रान आहे, सगळं पूर्णपणे माती, खडा एक पण गावणार नाही. सुंदर असं रान पण त्यांना टकाटक बनवलेलं आहे.
नवीन चेहरे येतील का उजेडात?
शंभर टक्के येणार ना, कारण रान बघून आता आजकाल माणूस काय बघतंय, रान बघतंय आणि मगच मैदानावर उतरतंय.
बरं, काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भात? नोंदीला लय उशीर होतोय.
सगळ्यात सगळ्यात म एक नंबर राणे असे मातीचं रान आहे. तुम्हाला तर माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पहिल्यांदा चॅनलवर पहिल्यांदा फाटे दाखवतात, नंतर मग बैलगाडी मालक नोंदी करतात. त्यामुळे आजची फाटी बघून शंभर टक्के तुम्हाला तो लयतले सात आठशे आता मैदान तर तुम्हाला सांगतो भरपूर आहेत अठ्ठावीस तारखेला, पण सहाशे सातशे गाडी तर शंभर टक्के तिथं उपस्थित राहणार.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.